मित्रांनो, विदर्भातली पाणीपुरी आपण आता खाणार काय आणि ट्राय करणार आहे. तर कशा प्रकारे पाणीपुरी बघू शकता, मिरचीचा ठेचा आणि कांदा आणि बटाटा आणि एकदम पाणी.
मालेगाव पाणीपुरी फेमस फेमस आहे.
तर आपल्यासमोर आता पाणीपुरी येणार थोड्याच वेळात आणि आपण टेस्ट करून बघणार. तर आपले चाइल्ड पण आले सोबत, तर त्यांना गोड गोड पाहिजेत, आपल्याला तिखट पाहिजेत. तर ही विदर्भातील पाणीपुरी मित्रांनो फास्ट आहे आणि आता बघू ट्राय करून. आता वर आता वरतून ठेचा टाकून द्यायचा, थोडा कांदा टाकायचा आणि टेस्ट करून बघायची.
एकच नंबर. आ एकच नंबर आहे. है का? ते खाली बरं झाले.
एक नंबर आहे,
पलीकडे माझे एक नंबर क्वालिटी क्वांटिटी कसं आहे?
एक नंबर पाणीपुरी. थोडं फक्त कारण मीठ कमी.
जास्त टाका अजून. काळ मीठ कमी मामाचं, पण मामा म्हणतात डबल टाकतो जास्त. आता टेन्शन घेऊ नका.
तर अशा प्रकारे आपण आज विदर्भातली पाणीपुरी ट्राय केली. पुण्यामधली खाऊन खाऊन वैतागलो आता. आता जरा आपल्या विदर्भातली पाणीपुरी ट्राय करून बघू म्हटलं.
विदर्भातले का?
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आपण तपोवन दाखवलं आहे महादेवाचं मंदिर. एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो महादेवाचं मंदिर दर्शन करायला तुम्ही नक्की या, व्हिजिट द्या तपोवनला. आणि मित्रांनो, वाशिम जिल्ह्यातील हे तपोवन मंदिर आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR NANDU, या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हर हर भोले.